विद्यार्थ्यांनी भविष्याचा वेध घेऊन शिक्षणातील करिअर निवडावे: चंद्रकांत भाट. मयूर ज्ञान प्रबोधिनीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वितरण. शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल झालाय. सध्या व्यावसायिक शिक्षणाला फार महत्त्व आलंय. यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या भविष्याचा वेध घेऊन आपले पालक व गुरुजनांचे मार्गदर्शन घेऊनच आपली कोणत्या क्षेत्रात आवड आहे याचा विचार करूनच शिक्षणातील करिअर निवडण्याची गरज आहे, असे प्रतिपादन पत्रकार चंद्रकांत भाट यांनी केले. शिरोळ येथील मयूर ज्ञान प्रबोधिनी ट्रस्टच्या वतीने इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार व पारितोषिक वितरण समारंभ मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. प्राचार्य के एम भोसले हे या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. दहावीनंतर अकरावीमध्ये विज्ञान व तंत्रज्ञान शाखेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मयूर ज्ञान प्रबोधिनी ट्रस्टच्या वतीने शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित करण्यात आली होती. या परीक्षेत शिरोळ, जयसिंगपूर व कुरुंदवाड परिसरातील तब्बल सहाशे आठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी पाचशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झाले. त्यांना पाच हजार रुपयांपासून एकवीस हजार रुपयांपर्यंतची शिष्यवृत्ती देण्यात आली आहे. कार्यक्रमाचे स्वागत संचालक विक्रमसिंह भोसले यांनी तर प्रास्ताविक ॲडव्होकेट प्राध्यापक श्रीकांत माळकर यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दहावी नंतर काय या विषयावर प्राध्यापक हुसेनी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अतुल पाटील, राधा महिला फाउंडेशनच्या अध्यक्ष जयश्री पाटील, इम्रान कोठीवाले, आत्माराम मुळीक, वर्षा भोसले जगदाळे, सौ पाटील, शिवाजीराव पाटील कौलवकर, पालक व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.